नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की कमळी नेहमीप्रमाणे आजोबांची मालिश करत असते आणि आता आजोबांना हळूहळू बरं वाटायला लागतं. पण ही गोष्ट कामिनीला अजूनही माहिती नसते, कारण कामिनीला जर माहिती पडलं तर ती अजून एखादी प्लान आखेल. आणि एक दिवस मात्र ती आजोबांसमोरच सगळं खरं बोलून टाकते आणि हे ऐकताच आजोबा पेटून उठतात. ते आता अन्नपूर्णासमोर घरातील सगळे जुने गुपित उघड करण्याचा निर्णय घेतात. त्याचवेळी कामिनीला एक असं रहस्य समजतं की ते अन्नपूर्णा आणि राजन दोघंही हादरून जातात. सतरा वर्षापूर्वी कामिनीने केलेली एक गोष्ट, सदाशिव पांगळा कसा झाला आणि त्या रात्री नेमकं काय घडलं, या सगळ्यांचा उलगडा आता आपल्याला होणार आहे. तर त्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. तर आपण बघतो की भाज भागाच्या सुरुवातीलाच सदानंदला आता उमजलेलं असतं की त्याची खरी नात आणि सून जिवंत आहे आणि त्यांना वाचवण्यासाठी तो दैवी शक्तीने उभा राहतो. इकडे कामिनी आणि रागिनी दोघंही आपला प्लान आखत असतात. फक्त काही दिवसांनी सहा महिने पूर्ण होणार आहेत आणि मग सगळी प्रॉपर्टी त्यांच्या नावावरती होणार. ह्या दोघी ठरवतात की आता कुणालाही घरात प्रवेश द्यायचा नाही. पण अन्नपूर्णा राजनला सांगते की देवाने आपल्याला काहीही संकेत दिलेले नाहीत, पण म्हणून प्रॉपर्टी इतरांच्या नावावरती देणं हे पण योग्य नाही. आपण एक युक्ती करूया आणि एखादी विश्वासू मुलगी दत्तक घेऊ आणि तिला आपल्या नातीसारखं स्वीकारू. राजनही ह्या गोष्टींसाठी सहमती देतो आणि दोघेही जण सगळ्यांना बोलावतात आणि अन्नपूर्णा जाहीर करते की ती कमळीला दत्तक घेणार आहे आणि प्रॉपर्टी तिच्या नावावरती ठेवणार आहे. कमळी म्हणते, मला प्रॉपर्टी नको, फक्त आजी तू मला नात म्हटलीस ना हेच माझ्यासाठी पुरेशी आहे. पण अन्नपूर्णा सांगते की हे तुला करावंच लागेल, खरी नात परत येईपर्यंत प्रॉपर्टीचे रक्षण तूच करशील. कमळी तयार होते, पण हे ऐकून रागिनी आणि कामिनी दोघंही जण संतापतात आणि त्या ठरवतात की कमळीचं अस्तित्वच संपवायचं, म्हणजे प्रॉपर्टीवरचं संकट पण टळेल. तेवढ्यातच कामिनी सदाशिवकडे जाते आणि त्याला धमकी देते की अन्नपूर्णाला सांग की कमळीला दत्तक घेऊ नको, नाहीतर कमळीचा जीव जाईल. हे ऐकून सदाशिव हादरतो आणि त्याला माहिती असतं की कमळीचं खरं तर त्याची हरवलेली नात आहे, म्हणून तो शांत बसत नाही. तो प्रयत्न करून अन्नपूर्णाला काही सांगायचा प्रयत्न करतो, पण तिच्या लक्षात काही येत नाही. मग तो स्वतःच ठरवतो की ह्या वेळेस मी माझ्या नातीला काही होऊ देणार नाही.
आणि मग एक दिवस तो दैवी चमत्कार घडतो आणि कमळीच्या मॉलिशमुळे त्यांचे हातपाय हलू लागतात आणि कामिनी पुन्हा येते आणि म्हणते, दादा तू अन्नपूर्णाला थांबव, नाहीतर कमळीचं नुकसान होणार आहे. पण सदाशिव आतून ठरवतो की ह्या वेळेस तो गप्प बसणार नाही. ज्यावेळी अन्नपूर्णा सगळ्यांसमोर प्रॉपर्टीचं विल करण्यासाठी येते त्याचवेळी सदाशिव अचानक उभा राहतो आणि सगळ्यांना थांबवतो. हे बघून कामिनी आणि रागिनी दोघंही थक्क होतात. तो म्हणतो थांबा आणि जोरात ओरडतो की थांबा थांबा. सगळेजण थक्क होतात. तो सांगतो, ह्या कामिनीने सगळ्यांना फसवलेलं आहे. सतरा वर्षांपूर्वी हिच्याच हातून आपली नात गेली आणि आता ती पुन्हा त्याच नातीला संपवायचा डाव आखते. पण देवाच्या कृपेने कमळी आणि आपली सून हे दोघेही सुरक्षित आहेत आणि तीच कमळी म्हणजे आपली खरी नात आहे. हे ऐकून सगळेजण स्तब्ध होतात. अन्नपूर्णा कमळीच्या हातावरची खूण पाहते आणि सत्य स्पष्ट होतं आणि तिच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. आता अन्नपूर्णा संतापते आणि कामिनी आणि रागिनी हे दोघांकडे वळते. कामिनी सफाई देण्याचा प्रयत्न करते, पण सदाशिव तिला थांबवतो आणि तिचा हात धरतो आणि तिला घराबाहेर ओढून नेतो आणि तिला बाहेर काढायचा प्रयत्न करतो. शेवटी सगळ्यांसमोर सगळं खरं उघड होतं. कमळीच म्हणजेच सदाशिवची कमळीच नात खरी आहे हे सगळ्यांना कळतं. आजोबा आता पूर्ण बरे झालेले असतात आणि घरातील सगळे धक्क्यात असतात. पण रागिनी आणि कामिनीची कायमची हकालपट्टी होणार आहे का, हे सगळं जाणून घेण्यासाठी पुढचा भाग बघावा लागेल आणि त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.